मित्रांनो नमस्कार, Kadam Agro फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला बऱ्याच अ, ज्वारी दाखवलेली आहे. तर अ, ही बघा ज्वारी अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे, मशीनद्वारे ठीक केलेली आहे, म्हणजे नीट केलेली आहे. ह्याच्यामध्ये घाण वगैरे असलं काही प्रमाण नाही, एकदम क्लिअरमध्ये. ही बघा ही पोता असं, तर ही दुसरी ही पण आहे. तर अ, रोजचं पार्सल चालू आहे. तर प्रमाण जर कुणाला पंधरा किलो, वीस किलो, पंचवीस किलो जरी पार्सल पाहिजे असेल तरी तुम्हाला पोच आपण अ, पुरा महाराष्ट्रभर देऊ शकतो. अ, आणि ही कशी सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली आहे, त्यामुळं कसं असते ह्याची क्वालिटी एक नंबर असते, खायला चांगली. बघू शकता एकदम मोठं वाढ अं, दाणं तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच. अशा प्रकारची ज्वारी आहे. तर ही बघा ही पोती अशी सगळी अं, मशीनद्वारे व्यवस्थित क्लिनिंग करून तयार करून ठेवलेली आहे. जर कुणाला लागणार असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर संपर्क करू शकता, double eight zero five eight nine two eight nine two या नंबरवर जर संपर्क केला तर तुम्हाला अशी मी क्वालिटीची ज्वारी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि मित्रांनो अं, ही ज्वारी तुम्हाला एकदम म्हणजे चाळीस रुपये किलोप्रमाणे आपण आपल्या जागेवरून देत असू आणि कुरिअरचं काय होईल ते तुम्हाला द्यावं लागेल. त्या पद्धतीने तुम्हाला ज्वारी आम्ही पंधरा किलो, वीस किलो, पंचवीस किलो सेंद्रिय पद्धतीची ज्वारी आहे चांगल्या क्वालिटीची, तर अशी ज्वारी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. आणि आता ज्वारीचा सीझन आहे, ह्याच्यानंतरच्या पुढच्या काळात या ज्वारीची किंमत अ, वाढते. तर या हिशोबाने जर कुणाला लागणार असेल तर पुढच्या काळात जरी असेल तरी पण घेऊ शकताय. त्याचबरोबर गहू, बाजरी, अ, जी काय कडधान्य असतील ती तुम्हाला जर लागणार असेल तरी संपर्क करा. आम्ही चांगल्या पद्धतीने नैसर्गिकरित्या उत्पादन करत आहोत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कसे वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. ही बघा पोतांची लाईन लागलेली आहे. तर ही अशी पस्तीस चाळीस पोते आहेत आपल्याकडे शिल्लक सध्या विक्रीला, एकदम चांगल्या क्वालिटीमधील. तर तुम्हाला ही आपण उपलब्ध करून देऊ शकतो. तर मित्रांनो नक्की संपर्क करा. नंबर परत एक सांगतो, double eight zero five eight nine two eight nine two या नंबरवर संपर्क करा. अशा क्वालिटीचं एकदम बघू शकता दाणं किती मोठं मोठं आहेत. तर मोठी मग काही लोक म्हणतात की ज्वारी महाग आहे किंवा हे, तर कसं असतंय जी खराब क्वालिटीची ज्वारी असते ती सुद्धा अ, मिळत असते बाजारात, तर तिचा रेट कमी असतात. आणि ह्या ती सेंद्रिय पद्धतीची केलेली आहे, त्यामुळे ह्याच्या रेटमध्ये अ, किमती जास्त आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि नंबर घ्या परत एकदा double eight zero five eight nine two eight nine two या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला ज्वारी पोच करण्याचा पुरा महाराष्ट्रभर केलं जाईल. क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे कुरिअरचा खर्च कमी येईल असं आहे.